लोकशाहीचा बुलंद आवाज satara samrat.
स्वर्गीय क्रांतिसिंह नाना पाटील सर्वसाधारण रुग्णालय सातारा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पेशंटकडे दुर्लक्ष होत आहे, तर स्वच्छतेचा प्रश्न गंभीर स्वरूपाचा असल्याचं दिसतं. रुग्णांसाठी असलेलं शौचालय अतिशय दुर्गंधी अवस्थेत आहे. बेडवर असलेले बेडशीट हे नावाचे फलक दिसत आहेत. कित्येक दिवस बेडशीट सुद्धा बदललेले नाहीत असे काही बोलत आहेत. हॉस्पिटलमध्ये नुसते नावाला फलक आहेत असं दिसतंय. सातारा जिल्ह्यातील रुग्णांशी हेळसांड करणाऱ्या अधिकारी यांच्यावर तात्काळ कारवाई करावी. हॉस्पिटलमध्ये दिरंगाई करणं किंवा चुकीच्या गोष्टी करणं हे अतिशय गंभीर बाब असल्याने याकडे जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी लक्ष देण्याची गरज आहे. त्यामुळे लवकरात लवकर हॉस्पिटल स्वच्छतेमध्ये चांगल्या दर्जाचे असावे अशी मागणी National Dalit Movement for Justice संघटनेचे राज्य सचिव वैभवजी गीते यांच्या माध्यमातून लवकरच निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी यांना करण्यात येणार असल्याचं सांगितलं.
लोकशाहीचा बुलंद आवाज satara samrat.